हाय हॅलो नमस्कार, मी kajal, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज ना काही shopping केली आणि ती सगळ्यांसाठीच आहे खरं तर, आणि मग म्हटलं तुमच्यासोबत हा shopping चा व्हिडिओ शेअर करावा. तर चला वेळ न घालवता पटपट मी shopping ओपन करते, काय काय घेतले नेमकं ते बघते. तर सगळ्यात पहिला हा बॉक्स आहे. तर आता कैची तर ओपन करून बघूया याच्यामध्ये काय आहे. तर बहुतेक याच्यामध्ये तांबा तांब्या आहे जो मी याच्यासाठी मागवला आहे लक्ष्मीपूजनासाठी गुरुवारच्या. तर बघते ओपन करून. तर तांब्याची क्वालिटी तशी बऱ्यापैकी चांगली आहे, पण साईज इतकी छोटी आणि एवढ्या महागला, म्हणजे अडीचशे रुपये घेतले त्याला, अडीचशे रुपयाचा आहे आणि एवढी छोटी साईज असते का कधी? एवढ्या छोट्यावर काय करायचं. तर हे पहिलं होतं तांब्या जो मी मार्गशीर्ष गुरुवारसाठी घेतलेला. नशीब माझं की आज आला, कारण आज मला गुरुवारची shopping आणायला म्हणजे करायला जायचं आहे, काय काय घ्यायचं आहे. तर आता मी दुकानामध्येच तो तांब्या घेईल आणि कोणता घेते तेही तुम्हाला दाखवेनच नंतर. तर बघा त्यानंतरचं त्यानंतर त्याच्यानंतर आहे हा टी शर्ट. तर काहीतरी एकशे साठला भेटलाय, बघते आधी ओपन करून कसा आहे. बापरे, हा जरा जास्तच क्रॉप टॉप आहे का काय. तर हा क्रॉप टॉप आहे छोटासा, म्हणजे आता घातल्यानंतरच कळेल की किती शॉर्ट बसतोय, किती शॉर्ट बसतोय याच्यावरती माझं डिपेंड असतं की मी ठेवणार की नाही, कारण मला असे ओपन जास्त क्रॉप नाही आवडत. आपलं जसे नॉर्मल आता हा आहे तसा तरी बसला पाहिजे. हा मला जास्त शॉर्ट वाटतोय, पण याचा कपडा इतका छान आहे. जर कुणाला असे टॉप घालायला म्हणजे आवडत असतील ना, स्लीव्जला पण अशी डिझाईन आहे, खालच्या साईडनं पण अशी आहे, पण याचा कपडा इतका लायक्रामध्ये असतो ना, तर तसा कपडा आहे. मी एक्स्ट्रा स्मॉल साईज मागवली, त्याच्यामुळे मला वाटते जरा जास्त छोटा आला आहे की काय. जर पण कपडा आणि टी शर्ट किती छान आहे ना, दीडशे रुपयात एवढा चांगला टी शर्ट कुठंच भेटणार नाही. याची क्वालिटी तर खूपच मस्त आहे. पहिली गोष्ट तर हा लायक्रामध्ये आहे. जे लायक्रामधले कपडे असतात ना, लायक्रा फॅब्रिकचे, ते धुतले ना की पुन्हा नव्यासारखे दिसतात वॉश केल्यानंतर, आणि त्याचे ना गोळ्या निघतात ना कलर जातो ना काहीही होत नाही. त्याच्यामुळे मी कपडे बघून घेताना असे जरा घेते. तर आता मी घालून बघेन नंतर, थोड्या वेळात दाखवेन, पण त्याच्या आधी दुसरी ओपन करूया. त्यानंतर हे आहे पुढचं. वरती बघून तर काहीच समजत नाही की कुणाचं आहे आणि काय आहे. बहुतेक रुद्रच असावा मला असं वाटते, कारण त्याच्यासाठी ना डेली वेअरसाठी टी शर्ट घ्यायचे होते. फुल स्लीवचे तो घालत नाही, थंडी आहे पण त्याला फुल नाही आवडत, तरीही तो फुल असं घातलं की इथं खाजवतंय आणि इथं टोचतंय आणि इथं रात्रीच घातला होता तर तो झोपेपर्यंत म्हणत होता इथं टोचतंय आणि तिथं टोचतंय. बघते आधी ओपन करून कसं आहे.
तर हे बघा, हा असा आहे रुद्राचा टी शर्ट आणि मला त्याला बसेल का नाही हा प्रश्न आहे. बसेल त्याला, छोटा वाटतोय ना थोडासा, मला छोटा वाटतोय. तो आला की घालून बघेन, बसेल वाटतंय. पण कपडा याचा पण चांगला आहे बरं का, डेली वेअरसाठी सुद्धा आणि बाहेरही घालू शकतो. याचा क-, कपडा चांगला आहे. ह्याच्यावरती हो ह्याच्यावरती प्राईस तर दिली, किती महाग दिले, पण एवढा महाग नाही आहे. काहीतरी तीनशे रुपयांना, तीनशे वीस रुपयांना मला हे दोन कॉम्बोमध्ये भेटले होते. डेली वेअरला घेतलेत, पण थोडीशी क्वालिटी बरी असावी म्हणून मी हे, अ, दोन्ही घेतले. तर हा ब्ल्यूवाला तर चांगला आहे, हा बघते मी ओपन करून, नाही तर एक चांगला येतो. काय होतं कॉम्बोमध्ये कधी पण असेल ना, एक चांगला येतो आणि दुसरा चांगला नाही आहे त्याच्यामुळे. तर हा बघते, तर हा पण छान वाटतोय, पण आता बसेल का नाही त्याला हा प्रश्न आहे. आणि पण कपडा चांगला आहे, अ, जसा टी शर्टचा कपडा पाहिजे ना त्या मानाने कपडा चांगला वाटतोय मला. तो आला ना मग त्याला घालून बघते कसा दिसतोय. त्याच्यानंतर हे पुढचं आहे, कपड्याचीच जास्त shopping आहे ह्यावेळेस, अ, बाकीच्या गोष्टी कमी आहेत कारण कपडे गावाकडून आले ना थोडंसं. हा टी शर्ट आहे साहेबांचा. <laughs> तर असा आहे, फुल स्लीव्जमध्ये आहे, कारण थंडी आहे म्हणून घेतला. आता त्यांना आवडेल नाही आवडेल आता घातल्यावरच कळेल.
मला नाही आवडलं सॉरी.
नाही आवडलं बाई, आ, इतका छान आहे क्वालिटी तर बघ, तर मस्त आहे. आता त्यांना आवडेल का नाही त्याच्यावरती तो डिपेंड आहे की कसा ठेवणार नाही ठेवणार, कारण मी त्यांना न सांगता मागवते, कारण ते स्व-, कायच तेच तेच टी शर्ट सारखे तेच तेच, आणि मलाच म्हणणार दोन तीन टी शर्ट सारखं मलाच म्हणणार कुठं आहे टी शर्ट आणि कुठं सापडत नाही. मग धुतले की मग
हो भाई, काय क्वालिटी आहे ना बघ.
थंडीमध्ये कसला मस्त आहे सॉफ्ट आहे डेली वेअरसाठी. इतका मी कधी पण माझ्यासाठी स्वतःसाठी ज्यावेळेस कपडे घेते ना त्यावेळेस कमी कम किमतीचे घेते. माझा दीडशेचा, ह्यांचा टी शर्ट हा तीनशेचा टी शर्ट, समजलं? कधी पण मी महागडी कपडे घेते स्वतः तुमच्यासाठी, आणि माझ्यासाठी कधी पण स्वस्त घेते की समोरच्याला आपण घेताना कधी पण थोडं चांगलंच घेतो, कारण आपल्याला वाटतं त्याला आवडेल का नाही त्याच्यामुळे. आणि इथं बघा एवढं चांगलं घेऊन पण नाही आवडणार, नेहमीच आहे असलं. एकतर स्वतःच्या पैशाने घ्यायचं पण आणि परत, अ, मलाच. तर हा दुसरा पण त्यांच्यासाठीच आहे. आता हा तरी आवडतोय का नाही काय माहित. हा असा आहे.
भाई, माझी मी घेतलं असतं ना यार, तू कशाला?
काय माझी मी घेतलं असतं, घ्यायला पण जात नाही काहीच नाही.
भाई, मला मला रिटर्न कर माझे एवढे पैसे.
पण ट्राय करून दाखव, ट्राय करून दाखव ना कसं दिसतंय.
नाही नाही, हे मला ते कापडच मला नाही आवडलं तर.
अयो, इतकं छान तर कापड आहे, किती मस्त असं सॉफ्ट कापड आहे.
हे मी घातलेलं तसलं कापड आहे, तसलं सॉफ्ट नको मला.
ती रपिश कापड आहे तसलं रपिशचं.
सॉफ्ट नकोय मला, प्लीज. मला माझं
बापरे, इतकी चांगली ब्रँडेडची घ्यायची तरी सुद्धा म्हणायचं हे आणि ते.
तीनशे रुपयाचं ब्रँडेड झालं का तुझं?
मग तीनशे रुपयाचं चांगलं ब्रँडेड झालं की.
मला नको.
राहू दे. तर आता यांचे दोन्ही पण माघारी जाणार. मला माहीत आहे असंच करणार, तरी पण म्हटलं घेऊन बघावं, ठेवला तर ठेवला म्हणून मी घेत असते. पण हा ब्लॅकवाला मीच घेतलेला आहे, समजलं तरी घातलाच ना मी एक्सचेंज नव्हता घेत.
हो, मी आणलाय आठवण.
तो दुसरावाला ब्लॅक मीच घेतला आहे. किती वर्ष किती दिवस वापरला तो. तर हे आमचं shopping चा असलाच पार्ट असतो. तर ह्यानंतर बघते काय, तर यामध्ये पण माझाच टॉप आहे, बघते कसला आहे. एवढे कसे काय छोटे आलेत पण ह्यावेळेस. तर हा पण इतका छोटा मी तर घालणारच नाही, मी बघूनच त्याला रिटर्न देऊन टाकेन. क्रॉपमध्ये होता पण इतकाही छोटा नव्हता. मी दुसऱ्यांचे रिव्ह्यू बघितले होते ना घातलेले फोटोज, तर इतका असं काही छोटा नव्हता, पण हा माझ्यासाठी खूपच छोटा आला. तर ह्याला रिटर्न करेन. तो पिंकवालाच बघते कसा दिसतोय, घालून दाखवते कसा दिसतोय तो. त्यानंतर बघा अजून एक पार्सल होतं, त्यामध्ये मी सीड्स मागवल्या होत्या. मी डीमार्टमध्ये बघितलं होतं, तुम्ही जर ब्लॉगमध्ये बघितलं असेल ना माझा तो ब्लॉग डीमार्टवाला, तर त्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेही होतं की त्याची प्राईस खूपच असं महाग होते. एकशे एकोणसाठ, एकशे साठ का सत्तर रुपयाला एक एक पॉकेट होतं पन्नास पन्नास ग्रॅमचं. त्यामुळं मी तिथून ते घेणं कॅन्सल केलं, म्हटलं ऑनलाईन मागूया. आणि ऑनलाईन मी घेतले पन्नास पन्नास ग्रॅमचे चार पॉकेट आहेत, चिया सीड्स, त्यानंतर फ्लेक्स सीड्स, सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड, असे चार पॉकेट आहेत पन्नास पन्नास ग्रॅमचे. ह्याची प्रत्येकी प्राईज आहे एकशे एकोणपन्नास आणि मला हा पूर्ण म्हणजे चारीचा सेट मला एकशे एकोणपन्नासलाच भेटलेला आहे. म्हणजे एका पॉकेटची जी प्राईज आहे ना तेवढ्यातच मला सा चारही पॉकेट भेटले होते. तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. एवढं स्वस्त मी जसं घेतलं आहे तेवढं स्वस्त तुम्हाला कुठेच भेटणार नाही, त्यामुळे त्या लिंकवरती जा आणि घ्या. तुम्हाला मी याची ना एक्सपायरी डेटसुद्धा दाखवते. आणि ह्याचं पॅकिंग तर इतकं जास्त छान होतं ना, आणि एक्सपायरी डेटसुद्धा बघा दोन हजार पंचवीस आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीस एक्सपायरी डेट आहे. म्हणजे अजून एक वर्ष हे एक्सपायर होत नाही, एवढी अशी चांगली क्वालिटी. आणि सीड्ससुद्धा खूप छान, क्वांटिटीसुद्धा छान होती. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच असेल. आलो होता मार्केटमधून आणि मी स्वयंपाक वगैरे करून गेले होते, कारण मला मी टाईम मॅनेजमेंट करत असते, कारण तिखट येऊन जर माघारी स्वयंपाक करायचं म्हटलं ना तर अवघड होऊन जातं. रुद्राला घ्या मग माघारी खूप वेळ होतो, त्याच्यामुळे मग म्हटलं मी नेहमी स्वयंपाक करूनच बाहेर जाते जर मला काय आणायचं असेल. आणि आज सेकंड शिफ्ट असल्यामुळे मी आत्ता गेले, नाहीतर उद्या सकाळी आणलं असतं, पण सकाळी आणून मग माझं होत नाही पटपट, म्हणून आत्ता घेऊन आले, जेणेकरून माझं सकाळी सगळं होईल. सकाळी त्या एकट्या एकट्यांना लावू शकते, पण ते एकटे आणत नाही, त्यांना कळतच नाही नेमकं काय काय आणावं ते. तर नॉर्मल गोष्टी आणल्यात. माझी ज्या आधीची देवांची आसनं आहेत ना, ही छोटी छोटीवाली, ती माझी थोडीशी अशी ना पांढरी पडले, तर मग मी हे वाली छोटी घेतली. मस्त वाटतात ह्याच्यावरती देवांना बसवायचं, मस्त दिसतात हे. त्यानंतर हे ओटीचं सामान घेतलं बघा, तीस तीसला देतात हे ओटी. काय बा बांगड्या आहेत आणि हळदी कुंकू आणि हळकुंड, सुपारी, अक्रोड वगैरे ते पाच वस्तू तेवढं. त्यानंतर हा एक ब्लाऊज पीस आणला, जे उद्या ओटी ठेवतो ना आपण त्यावेळेस ठेवायला. आणि मेन म्हणजे मग किंवा ह्या वाला आणलं. मी प्रत्येक वेळी ते वेगळं आणते, माझ्याकडे आहे. मी सकाळ उद्या पूजा करेन ना त्यावेळेस ते पण दाखवेन. पण ह्यावेळेस म्हटलं असा मुखवटा घेऊया, छान वाटतं, सगळ्यांकडे मुखवटा असतो, मला ते पण छान वाटतं. आणि हे पण आता फर्स्ट टाइमच मी असा वाला मुखवटा घेतलाय, पण छान वाटतोय का तुम्हाला, कसं वाटलं हे कमेंट करून नक्की. आणि असं समोर जरी धरला तरी कॅमेराची लाईट किती चेंज होती ना याची, असं समोर जरी धरला तरी. तर आणि त्याच्यानंतर मग हा तांब्या आणला. मगाचा तांब्या जो मी दाखवला तुम्हाला तो काय तर दोनशे आठला होता, एवढूसा एवढूसा. आणि हा मी घेतलाय दोनशे चाळीसला, मोठा आहे, दाखवते केवढा आहे. तर हे बघा एवढा आहे, पू प्युअर मला असा तांब्यासारखा वाटत नव्हता. मी त्या माणसांना विचारलं की हा याच्यामध्ये पितळ मिक्स आहे का, तर ते म्हणे नाही तांब्याचाच आहे. आता बघू जसा लागेल त्याच्यावरती आहे कसा लागतोय. तर हा मोठा आहे थोडासा, बऱ्यापैकी साईज आहे याची मोठी. माझ्या लग्नातला जो आहे ना त्याचा मला वेगळा कलर वाटतो आणि ह्याचा वेगळा वाटतो. तर हे एवढ्याच दोन चार वस्तू आणलेत. आणि त्यानंतर हे वालं गाई आणि तिचं वासरू, हे मी तिथून असंच फ्रीमध्येच घेऊन आले होते आणि फ्रीमध्येच दिलं ते. तर एवढंच आणलं होतं आणि भरपूर म्हणजे जास्त काय आणलं नव्हतं. अजून बाकीचे फ्रूट्स वगैरे, वेणी, फुलं वगैरे असल्या पण गोष्टी मी घेऊन येते, आजच घेऊन आले आणि ठेवल्यात फ्रीजमध्ये, कारण लगेच सुकतात त्या वस्तू म्हणून. आणि ठीक आहे, तर चला आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या छानशा मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसोबत. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.